Star Marathi daily news.
परमपूज्य कृष्णदास महाराजांनी रात्रंदिवस भगवंत नामाचा जप करून या पूर्णावस्थेची प्राप्ती केली आणि आपला पावन देह रामकृष्ण हरिमंत्राचा त्रिवार जप करून श्रीकृष्ण चरणी नागपंचमी दिनांक अकरा आठ एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी समर्पित केला. तेव्हापासून महाराजांचे भाविक भक्त प्रत्येक वर्षी मोठ्या भक्तिभावाने हा समाधी सोहळा साजरा करतात आणि त्याच निमित्ताने यावर्षी दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस ते दहा आठ दोन हजार चोवीस असे तीन दिवस हरिनाम सप्ताहाचे आयोजन सालगाव, इंगवले वस्ती, तळेकर वस्ती तसेच पंचक्रोशीतील गावांच्या वतीने करण्यात आला आहे. शनिवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत हरिभक्त पारायण जयवंत महाराज पाटील यांच्या काल्याचे कीर्तन होणार असून त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमासाठी सालगाव आणि तळेकर वस्ती तसेच संत कृष्णदास महाराज सेवा समिती ट्रस्ट मुंबई यांच्या वतीने सर्व भाविक भक्तांना उपस्थित राहण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, साल, घोडेगाव.
Star Marathi daily news.